मंडळी, आज बनवूया पुरी आणि आमरस. त्यासाठी मी एक डब्बा पीठ घेतलेला आहे. त्यात मी आधीच थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर प्रथम आपण आत पीठ मळून घेऊया. छान असं जरा कडकसरच मळायचं, पोळीचं मळतो तसं नाही मळायचं, जरा घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. साधारण असं थोडंसं, कारण आपण तळणार आहोत ना, तर तेल ऑलरेडी येणारच आहे. तर साधारण थोडंसं तेल असं टच करून घ्यायचं, म्हणजे चांगलं दिसतं पीठ. पीठ असं छान सुरेख दिसतं. पीठ मळून झालेलं आहे आपलं. आता आपण पुऱ्या करायला घेऊया. छान असं हे करून मस्त लाटून छान अशा अशा फोल्ड करून केल्या की पुऱ्या छान होतात. तळताना एकदम छान फुगतात. छान असं लाटून घ्यायच्या पुऱ्या अशा आपण छान अशा हे करून, ग्लासाने कापल्या तर खूपच बारीक होतात, म्हणून मी आज झाकण घेतलेलं आहे. पोळी जरा मोठी लाटली की चार होतात, जरा मोठी लाटली की बरोबर होतात त्या तीन किंवा चार. आपण पुऱ्या तळून घेऊया. मी थोडंसं तेल टाकते, यासाठी नंतर तेल आपण भाजीत जरी वापरलं तर त्याचा वास वेगळाच येतो आणि तेल हे तापवल्यामुळे खराब होतं, म्हणून थोडं थोडं टाकून मी असं पुऱ्या तळून घेते. छान अशा फुगेपर्यंत फ्राय करून घ्यायच्या. सर्व पुऱ्या अशा आपण फ्राय करून घेऊया. थोड्याशा तेलात पण छान फुगतात त्या आणि नंतर तेल वेस्ट पण जात नाही, जेवढं पाहिजे तेवढं आपलं यूज होऊन जातं, त्याचा वापर होऊन जातो. मस्त अशा पुऱ्या तळून घ्यायच्या. छान असे मस्त फुगले की छान लागतात, चवीला पण पुऱ्या छान होतात. चला आता आपण रसाची तयारी करूया. आंबे छान असे मस्त धुवून घ्यायचे पूर्णपणे असे छान, आणि त्याचा वरचा देठ असा काढून टाकायचा. छान मस्त असं आंबे छान असे पिकलेले आहे. पूर्णपणे असं सर्व हे काढून घ्यायचं. हे मी केशर आंबे घेतले. पूर्णपणे असं कट करून घ्यायचं आणि नंतर आपण मिक्सरमध्ये छान बारीक करून घेऊया. मध्ये छान बारीक करून घेऊया. एक वाटी आपण साखर टाकून घेऊया. पूर्णपणे साखर अशी.
आमरस थाळी आपली तयार आहे.